लोणावळा हे महाराष्ट्र राज्यातील एक प्रसिद्ध hill station म्हणून ओळखले जाते. मुंबईपासून 2 तास आणि पुण्यापासून 1.5 तास अंतरावर लोणावळा हे ठिकाण आहे. नमस्कार, मी मनोज. आज आपण पाहणार आहे लोणावळा या ठिकाणचे प्रेक्षणीय स्थळे. नंबर 1, खंडाळा. लोणावळापासून जवळच खंडाळा हे ठिकाण आहे. थंड हवेचे ठिकाण म्हणून खंडाळाला ओळखले जाते. हिवाळ्याच्या दिवसात लोणावळ्याला पर्यटकांची खूप गर्दी पाहायला मिळते. 2, कार्ला लेणी. लोणावळापासून जवळच असलेल्या मळवली गावाजवळ कार्ला लेणी आहेत. असं म्हणतात की कार्ला लेणी ही बुद्धकालीन आहेत आणि त्यांची निर्मिती बुद्धांनी केलेली आहे. नंबर 3, lohgad killa. मळवली रेल्वे स्टेशनपासून 12 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. एकेकाळी शिवाजी महाराजांच्या लष्कराचे ताक या किल्ल्यावर असायचे. नंबर 4, भुशी धरण. लोणावळापासून जवळच असलेल्या भुशी धरणाजवळील धबधबा खूप प्रसिद्ध आहे. भुशी धरणाजवळ जेव्हा पण जाईल तेव्हा प्रेक्षकांची गर्दी पाहायला मिळते. लोणावळा म्हटलं की भुशी डॅम हा सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यासमोर येतो. Number 5, tiger point. Tiger point हा लोणावळ्यातील सगळ्यात प्रसिद्ध प्रेक्षणीय स्थळ म्हणून ओळखले जाते. टायगर पॉईंट हा एक सर्वात उंच डोंगरावरील एक कडा आहे, ज्या ठिकाणी सरळ उभी उंची 1650 मीटर इतकी आहे. जर तुम्ही लोणावळ्याचा प्लॅन करत असाल तर या ठिकाणाला जायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या ठिकाणची माहिती हवी असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा.